विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा तसेच वैज्ञानिक दृष्टिकोन विद्यार्थ्यांमध्ये रुजावा या दृष्टीने Shivaji High School Gowari येथे शालेय स्तरीय विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थ्यांनी दिवाळी सुट्ट्यांमध्ये तयार केलेल्या वेगवेगळ्या हस्तकला वस्तूंचे प्रदर्शनसुद्धा पार पडले. या कार्यक्रमाचे उद्घाटन गावचे प्रतिष्ठित नागरिक मारुती पाटील लोहे यांनी केले, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच विठ्ठल पाटील पाचभाई होते. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव अविनाजी जाधव, कोषाध्यक्ष साजिद हुसेन बियाबानी, तसेच शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष प्रवीणजी रोगे, सहसचिव रामदास पाटील देवाडकर, भास्कर पाटील लोहे, तसेच राजेश्वरजी पिंपळकर, विनोद पाटील दरेकर आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येने या प्रसंगी कार्यक्रमाला उपस्थित होते. विज्ञान प्रदर्शनीमध्ये विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या विषयावर आपले प्रयोग सादर केले. यामध्ये शेती, त्यानंतर आधुनिक माहिती व तंत्रज्ञान, शिवाय आरोग्य, प्रदूषण आणि सेंद्रिय खताविषयीची माहिती, व्यसनाधीनता यासारख्या विषयावर विद्यार्थ्यांनी अतिशय बोलके मॉडेल तयार करून चांगल्या पद्धतीने सादरीकरण केले. पालकांनी आणि सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांचे अतिशय मनापासून कौतुक केले आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी आयोजित कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर KR Tembhurne यांनी केले. वर्षभरात राबवलेल्या विविध उपक्रमांची माहिती प्रास्ताविकेतून दिली. तसेच या प्रसंगी विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांनी अतिशय मोलाचे मार्गदर्शन केले. या प्रसंगी प्रथम सत्र परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला व इयत्ता 8वी ते 10वीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या प्रसंगी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला.